श्री यशवंत सहकारी बँक मर्यादित कुडित्रेच्या 21 जागांसाठी झालेल्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीमध्ये विरोधी श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलने सत्ताधारी संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलला मोठा धक्का दिलाय. 19 विरुद्ध 2 अशा फरकाने प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पॅनेलने विजय मिळवलाय. एकनाथ पाटील व हिंदुराव तोडकर यांना आपल्या जागा राखण्यात यश आले, परंतु पॅनेल पराभूत झाले. यशवंत बँकेच्या निवडणुकीत विजयी उमेदवार असे: सर्वसाधारण गट प्रकाश देसाई, भगवंत पाटील, सर्जेराव शेलार, कुंडलिक पाटील, प्रल्हाद खाडे, विश्वास पाटील, दिलीप खाडे, दत्तात्रय पाटील, एकनाथ पाटील, मधुकर पाटील, कुलभूषण पाटील, महेश पाटील, चंद्रकांत पाटील, जयसिंग सूर्यवंशी, हिंदुराव तोडकर, नंदकुमार पाटील. महिला राखीव गट शोभा करपे, मंगल पाटील. इतर मागासवर्गीय गट महेश पाटील. अनुसूचित जाती गट युवराज कांबळे, भटक्या विमुक्त जाती गट बाबुराव रानगे. Newsmarathi24साठी कॅमेरामन संदीप कदमसह असित बनगे, kolhapur.